पासून झाला? विष्णू पासून झाला. विष्णूच्या माध्यमातून नरकासुराचा जन्म झाला. कारण नरकासुर हा वंश कोणाचा होता? विष्णूचा होता. कारण त्या ठिकाणी खरोखर त्यांचा मुलगा होता. मग नरकासूर कसा व्हायला पाहिजे होता? तो देवामध्येच मोडला पाहिजे होता, पण तो दैत्यामध्ये मोडला नाही पाहिजे होता. पण तो नरकासूर दैत्यामध्ये कसा मोडला गेला? तर संग पहिले एक माणसं म्हणतात बघा आपली माणसं की ढवळ्यापाशी पवळ्या बांधला वान नाही ते गुण लागला. तुम्ही चांगल्या माणसाची संगत करा, शंभर टक्के तुम्हाला चांगले विचार येतील. चांगले विचार, चांगले भावना, चांगला मार्ग, सगळ्या गोष्टीचा चांगलं भेटतो. पण त्या ज्या राज्यामध्ये ते दोघं माय आणि मायन मुलगा राहत होता, आई फार देवदेव करणारी होती, म्हणजे ती देवीच होती एका विचारानं. आणि त्या देवीच्या पोटी देव जन्म आणि ते मुलगा जन्माला आला होता. कारण त्याने विष्णून विष्णूला त्या देवीनं वर मागितला होता. कारण ज्यावेळेस वर वराह अवतार जो झालेला होता, त्या वराह अवतारामध्ये ही सृष्टी, ही जी पृथ्वी होती, त्या पृथ्वीवर एक हिरण्यकश्यप म्हणून त्या ठिकाणी एक दैत्य जन्माला आला होता. आणि त्या दैत्यानं त्या सृष्टीवर पूर्ण राज्य आणि अधिकार गाजवण्याचा तो फार विचार आणि ह्या पृथ्वीवर ते पृथ्वीला पाताळात घालण्याचं काम केलं होतं. तर त्यावेळेस म्हणाले खरोखर त्या सृष्टीला वर काढण्याचं काम कारण ते विष्णून वरा अवतारामध्ये केलं होतं. एक लक्षात ठेवा, वरा म्हणजे कळतो का? वरा वरा एक प्राणी आहे. वरा म्हणजे नाही आपण त्याला गावठी भाषेमधून डुक्कर म्हणतो बघा, ध्यानात ठेवा. कारण त्या शुद्ध भाषेमध्ये त्याला वरा म्हणतात. काही लोक म्हणते सूर म्हणतात, त्याला शूर सुद्धा म्हणतात. कारण त्यावेळेस म्हणजे खरोखर विष्णूला त्या ठिकाणी वरा अवतार का घ्यावा लागला होता? कारण एक ध्यानात ठेवा, ह्या प्रत्येकाला प्रत्येक प्राणी असेल, माणूस असेल, स्त्री असेल, प्रत्येकाचा उद्धार करण्यासाठी, उद्धारा आणि उद्धाराला आणण्यासाठी कारण देवाला त्या कुळामध्ये जन्माला यावं लागलं आणि जन्म घेऊन त्याच्या कुळाचा उद्धार करावा लागलेला आहे. वरा अवतारामध्ये त्या ठिकाणी खरोखर ते सृष्टी हिरण्यकश्यप ह्या दैत्याला मारण्याचं काम केलं. आणि जी भूमाता होती कारण तिला आपल्या ठिकाणी पौषधी करण्याचं काम केलं. आणि त्या देवीनं विष्णूला त्या ठिकाणी विष्णूला कारण त्या देवीचं सोडवण त्या हिरण्यकश्यप पासून केल्यामुळं, कारण त्या देवीने एक इच्छा मांडली की मला माझ्यावर कोणी बोट करण्याच्या अगोदर, कारण माझं संकट निवारण करण्याचं काम तुम्ही केलं, मला कुठलंच काही न होऊ देता तुम्ही मला, कारण त्याने मला वाचवलं त्या दैत्यापासून, तर त्याच्यासाठी एक माझी एक इच्छा आहे की तुम्ही माझ्याशी लग्न करावं. हे प्रस्ताव त्या ठिकाणी खरोखर त्या देवीनं देवाच्या समोर ठेवला आणि त्यावेळेस खरोखर विष्णूला त्या देवीसोबत त्या ठिकाणी लग्न करावं लागलं. आणि लग्न कार्य झाल्याच्या नंतर त्यावेळेस प्रपंच करत असताना त्या टायमाला त्यांना एक वंश जन्माला आला आणि तो वंश म्हणजे तो नरकासूर नावाचा दैत आणि तो नरस नरकासूर हा जन्माला आला. आणि त्यावेळेस देवानं सांगितलं तर माझं कार्य झालेलं आहे, मला जायचंय, मला जावं लागणार आहे, माझ्या सृष्टीचं कार्य माझं चालू आहे, त्या कार्यामध्ये मला जावं लागतंय, इथं थांबून चालणार नाही. तर त्यावेळेस ते मुलगा जन्माला होता, त्यावेळेस त्या देवीने विचारलं, त्या मुलाचं तुम्ही जाणार आहे बरोबर आहे, तुम्हाला अडवणं सोपं नाही, मग आता तुम्ही जाणार आहे, पण आम्ही माझी एक शेवटची इच्छा आहे, ती इच्छा तुम्हाला सांगते, तेवढी इच्छा पूर्ण करा नाही तुम्ही जावा. त्यावेळेस त्या देवीने सांगितलं, ह्या मुलाचं तुम्ही जाण्याच्या अगोदर ह्या मुलाचं नाव ठेवून जावा, मुलाचं नाव ठेवून जावा. एका क्षणात देवानं नाव सांगितलं, याचं नाव नरकासूर ठेवा. आणि नरकासूर नाव त्या ठिकाणी विष्णून त्या ठिकाणी दिल्याच्या नंतर त्या देवीला अचंबा पडला की नरकासूर हा नाव असं बरोबर नाही, देवामध्ये मोडणारं नाव नाही, आणि तुम्ही असं कसं नाव ठेवलंय. त्यावेळेस त्या ठिकाणी विष्णून सांगितलं, कारण ह्याचं नाव नरकासूरच ठेवण्यात येणार आहे, कारण उद्याच्याला तो त्याच्या अंगामध्ये जर तो देवदेव केला, संत कार्य केला, तर त्याच्या माध्यमातून त्याचा उद्धार होईल, आणि जर त्यानं वाईटाची संगत केली, वाईट विचार जर घेतला तर त्याचा विनाश होईल. कारण त्याच्यासाठी काय करावं लागेल, देवीने विचारलं तर काय करावं लागेल नाही, तर जास्तीत जास्त परमात्म्याची संगत त्याला घडली पाहिजे. ते कशा पद्धतीने घडवायचे तुम्ही ठरवा. त्यावेळेस म्हणलंय खरोखर देव निघून गेले, राहिले आता त्यांनी खरोखर नरकासूर आणि नरकासुराची आई. मग आई त्या ठिकाणी बक्कळ त्याला समजून चांगलं त्या ठिकाणी जेवढं होईल तेवढं आपल्याशी ठेवण्याचा प्रयत्न करायला लागली. बाहेरचं वातावरण खराब आहे बाळ, जाऊ नको तू बाहेर, कोणाची संगत करू नकोस, असं बक्कळ सांगायला लागल्या ती आई. पण ते लेकरू अनेक दिवस राहिलं राहिलं आणि एक दिवस जरा कळतं झाल्यामुळे त्या लेकराला गोड खायचे सवय जास्त होती. मग ते आणि तिथं एक चार पाच लेकर आंब्या चोरी करण्यासाठी जात होते आणि त्याचा आवाज कानी ह्याच्या पडला. माय बाहेर गेले होते, लेकरू गेलं आडे खरी, लेकरू त्या लेकराच्या पाठीमागं हळूहळू गेलं. त्याने एका बागेमधून ते तिघ जण त्या चोरत होते आणि हे ना त्या तिथे गेलं आणि बघायला लागलाय. मग हे त्या ते तिथला बागेतला जो होता माणूस सांभाळणारा, ते लागला ह्याच्या तिघाच्या माग. ह्यानं लपून झाडाखाली बसला. झाडाखाली बसले तर ह्यानं काय केलं, पायानं आता त्याच्या मागं लागलं म्हणून ते पायानं दगड फेकला आणि तो जो राखणदार होता तो खाली पडला. मग आता हे ना त्याने ते वापस गेलं. वापस गेल्याच्या नंतर म्हणजे हे तिघ चौघ जण तिघ जण बसलेत आणि ह्यानं लपून बघायला लागला नरकासूर. ते दैत्यच होते ते सुद्धा. कारण त्यावेळेस म्हणजे खरोखर हे जवळ गेले, जवळ गेल्याच्या नंतर विचारलं की बाबा तू कुठल्या गावचा? काय तू कुठल्या गावचा आहे? मी इथलाच आहे. तुझं नाव काय? नरकासूर आहे. मग तुला त्या ठिकाणी आमचा मित्र होता येत नाही. त्याच्या आणि खुब्यावर ते देवाची खून होती, पण त्यावेळेस त्या ठिकाणी ते देवाची खून असून सुद्धा त्या नरकासूरला गोड खायची सवय होती. मग त्या ठिकाणी त्या दैत्यानं सांगितले, ते तिघही दैत्य होते. आणि त्या दैत्यानं सांगितलं, बाबा जर आमच्या बरोबर आमच्या कुळात जर तुला यायचं असेल तर त्याच्यासाठी या सृष्टीवर अधिकार जर चालवायचा असेल, दैत्याला कुठेही अधिकार आहे आणि काही करू शकतो, तो कोणाच्याच बंधनात राहत नाही ते दैत्या. आणि जर तुला आमच्या कुळात यायचं असेल तर तुला दैत्या व्हावं लागतं. त्यालाच म्हणला त्या ठिकाणी बाबा ह्याला विचार केला, बायला जगावर आधी अधिकार आहे, कोणाच्याच बंधनात राहायचं नाही, आपण बी दैत्याच होत. काय आपण बी दैत्याच होत. त्याला सांगितलं, हे बघ दैत्या होण्याच्या अगोदर भेऊ नाही लागतं कोणाला लुटताना, कोणाला मारायला भ्यायचं नाही, कोणाला लुटायला भ्यायचं नाही, कोणाला कशाला भ्यायचं नाही, बिनधास्त. ते म्हणले त्या ठिकाणी बाबा ते तिघ जे होते तिघ जण म्हणले बाबा एक काम कर लागतंय तुला, अगोदर चोरी कर लागते म्हणले. चोरी कुठं? स्वतःच्याच घरी चोरी कर लागते म्हणले, तरच तू दैत्या होशील, नाही तर होणार नाही. शेवटी यांना हिंमत केली, म्हणलं काही अडचण नाही, करू चोरी. माय घरी घराच्या बाहेर होती, बाहेरच्या दारातून त्या ठिकाणी घरात आणलं त्या तिघाला, सगळं घरातलं बाहेर आणलं. पहिली चोरी झाली, दोन आंबे घेतला, माय त्या ठिकाणी माईला बघितलं आणि माईनं सांगितलं तू आपल्या घरातली चोरी करतोयस म्हणजे तू माणसात राहिला नाहीस. माणसाची सुरुवात कुठून होते? स्वतःच्या घरातली चोरी करण्यापासून सुरुवात होती. हे ठरवायचं की आपल्याला आशूर बनायचंय का संत बनायचंय का देव बनायचंय, हे ठरवणारे आपण आहोत. आणि ते असुराचं राज्य होतं पूर्ण. म्हणून त्यावेळेस त्या लेकराला सांगितलं स्वतःच्या माईनं की बाबा तुला माय पाहिजे का असुर पाहिजे?
तू ठरव. मग त्या लेकराला विचार आला आणि त्या लेकराने त्या आंबे फेकून दिले, माझी आई पाहिजे म्हणला. आणि त्यावेळेस मंडळी खरोखर त्याला भगवंताच्या नावाची विष्णूची आराधना करायला लावली. विष्णू प्राप्त झाला आणि विष्णूला प्राप्त झाल्याच्या नंतर त्याला वर देण्याचं काम केलं. कारण विष्णूला मागत असताना त्यानं काय मागितलं? सद्बुद्धी दे, सद्विचार दे, सद्भावना दे आणि त्याच्यामुळं माझं उद्धार होते. हे एक मागितलं आणि त्याच्यानंतर विष्णूनं सांगितलं तुला काय पाहिजे ते सांग, मी देतो. त्याच्यानंतर त्यांना सांगितलं मला अमृत पाहिजे, मला अमृताची प्राप्ती झाली पाहिजे. जे आतापर्यंत जे असुर मागत होते, कारण त्यानं बी हेच मागितलं, जे त्याचा विनाश तो त्याची बुद्धी असुरासारखी झाली, एक लक्षात ठेवा. तर विष्णू विचारामध्ये पडला आणि विष्णूने विचार केला आता काय करायचं, काय करायचं. थोडा वेळ विष्णुदेव बोलत नव्हते. त्यावेळेस मंडळी खरोखर शेवटच्या टोकाला तो नरकासुरनं सांगितलं, देवा एवढं काय संकट पडलं, जर तुम्हाला त्याने ते अमृत द्यायचं नसेल तर मी एक तुम्हाला दुसरं सांगतो की माझी हत्या हो, शंभर टक्के हत्या व्हा, मला माझं मरण शंभर टक्के यावं. पण कसं यावं? त्यानं वर मागून घेतला त्यानं की मला, कारण ज्या द्वारे तुमच्या स्वतःच्या पत्नीच्या हातून माझा आणि मला त्याने मला मरण भेटा, तुमच्या पत्नीच्या हातून, ते बी कोणती लक्ष्मी सोडून, म्हणजे देवी सोडून, देवी सोडून झालं पाहिजे आणि साधारण महिलेच्या हातून माझी मृत्यू झाली पाहिजे. आता मला सांगा, हे एवढा मोठा दैत्य झालेला होता, त्यानं त्या ठिकाणी देवीला प्रसन्न करून घेतला होता, विष्णूला प्रसन्न करून घेतला होता, अनेक वर प्रसन्न करून घेतलेला होता तो. आता त्याचा साधारण महिलेपासून विनाश होईल का? मग ह्याला त्या ठिकाणी खरोखर ह्याला वर दिला, मग अनेक त्याला राज्य दिलं, मग त्याला देवीची भक्ती करायला लागली, देवी प्रसन्न झाली आणि देवीने एक राज्य दिलं. तो राजाचा राज्य राजा झाला तो, आणि राजा झाल्याचा तो राज्य चांगला चालवत होता. एक दिवशी त्याला विपरीत बुद्धी आली, त्याचा मित्र आला, पहिला मित्र ज्याची भेट झाली तो जो, कारण त्याचा जो वो आणि पहिला दैत्य होता त्या दैत्याची भेट झाली, दोघांचं युद्ध चालू झालं. आणि युद्धामध्ये त्या ठिकाणी त्यानं आपल्या मित्राच्या खांद्यावरली खून बघितली आणि त्यावेळेस त्या दोघांचं भांडण मिटल्या गेलं. आणि त्यावेळेस त्यानं आपल्या राज्यामध्ये त्या नरकासूरला नेलं. नरकासूरच्या नरकासूरला नेल्याच्या नंतर त्या राज्यामध्ये नेल्याच्या नंतर महिला अनेक वेगळे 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 वेगळे, कोणी दारू पिऊन नाही तर कोणी नाचायला लागले, ह्या राज्यामध्ये घेऊन गेले त्याला. आणि ते राज्य बघून त्याचं सुद्धा मन बिघडून गेलं आणि तो आपल्या राज्यामध्ये सुद्धा, कारण तो दारू प्यायला लागला. म्हणजे दारू म्हणजे नाही, पहिलं त्याला मद्यपान म्हणायचे.
आता त्याला दारू म्हणता, ध्यानात ठेवा. मग आता त्या त्यावेळेस ते मद्यपान करायला लागला, सगळा प्रकार करायला लागला. आणि त्या राज्यामध्ये जो राज्य चालवत होता चांगल्या विचारानं, कारण त्या राज्यामध्ये पापाचं डोंगर वा वाढायला लागला. त्यावेळेस देवादित्याला सुद्धा त्याला मारता येणं झालं. त्याचा वर जे होता त्या वराप्रमाणे त्याला मारायचं होतं. तर त्यावेळेस म्हणजे असा प्रकार घडत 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 म्हणजे कशामुळे घडलं? विपरीत बुद्धी विनाश करा. तुम्ही चांगल्याची संगत करा, चांगल्याची. तुम्ही चांगला जेवण करा, चांगलं तर चांगलं आपल्या शरीराला पचतो. तुम्ही चांगल्या माऊलीच्या हातचं अन्न खा, शंभर टक्के विचार सुद्धा चांगले येतात. एखादी माई माऊली बोट मोडून जर सरप आणि स्वयंपाक करणारी असेल आणि सारख्या शिवा देणारी असेल आणि तिच्या हातून जर तुम्ही जेवण केलं तर तुम्ही काय होता? तुम्ही बी तसंच कुरकुर, भांडणं तंटे, भांडणं तंटे, वाद विवाद वाद विवाद. म्हणून त्याच्यासाठी महिला मंडळाला सुद्धा सांगतोय की बाबो, तुम्ही स्वयंपाक बनवत असताना, आपल्या घरामध्ये चांगलं वागत असताना सद्बुद्धी ठेवा, बुद्धी जागी ठेवा. अरे अन्न बनवत असताना देवाचं नामचिंतन करा, त्याच्यामुळे अन्न चांगलं बनेल. मग एक म्हण आहे, ढवळ्यापाशी पवळ्या बांधला वाण नाही ते गुणपडा नुसतं. सोबत केल्यामुळंच बिघडतो असं नाही, सोबत केल्यामुळं तर बिघडतोच, पण चांगल्याच्या हातचं अन्न खाल्लं की चांगले विचार राहतात. चांगल्याच्या जवळ बसलं चांगलं होतं. चांगले चार विचार आपण ऐकले तर चांगलं होतं. वाईट चार विचार ऐकले तर वाईट होतं. मग आपण ठरवायचं, कारण नुसतं कारण त्याने माणसाचे सोबत केल्यामुळेच नाही, कारण त्या दैत्यासोबत गेल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी ते संगत झाली, त्याच्याबरोबर चोरीचं अन्न खाल्लं, तो चोर झाला. काय चोरीची संगत केली, चोर झाला. म्हणून त्याच्यासाठी प्रत्येकानं की आपण ठरवायचं, आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे देवानं, म्हणून त्याच्यासाठी प्रत्येकानं स्वातंत्र्य राहिलं पाहिजे. आज एकादश आहे, आज पवित्र दिवस आहे.